खोतवाडी तारदाळमध्ये राहूल आवाडे यांना मताधिक्य देणार: प्रसाद खोबरे. खोतवाडी व संगमनगरमधील कॉर्नर सभांना मतदारांचा चांगला प्रतिसाद. गेल्या अनेक वर्षापासून प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात अनेक विकास कामे करून दाखवले आहेत. याच अनुषंगाने खोतवाडी व संगमनगर परिसरामध्ये प्रलंबित असणारी अनेक विकास कामे मार्गी लावून या परिसराचा कायापालट केला आहे. तसेच या मतदारसंघात स्वतःचा स्वनिधी लावून ग्रामीण भागातील जनतेचे प्रश्न मार्गी लावत सामान्य जनतेला न्याय देण्याचे काम केले आहे. एक विकासभिमुख नेतृत्व म्हणजेच राहुल आवाडे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन या भागाचा सर्वांगीण विकास करून घ्यावा, असे आवाहन प्रसाद खोबरे यांनी खोतवाडी येथील कॉर्नर सभेत बोलताना केलंय. यावेळी गोगा बांदर म्हणाले, राहुल आवाडे यांनी विकास कामे करताना कोणताही जातीभेद केला नाही. खोतवाडी व संगमनगर परिसरातील नागरिकांना स्वनिधीतून मोफत नळ कनेक्शन देण्याचे काम केलंय. तसेच गजानन महाराज मंदिरसाठी कोट्यावधीचा निधी मंजूर करून घेतला आहे. त्याचबरोबर कोणताही शासकीय फंड उपलब्ध नसतानाही त्यांनी अनेक विकास कामे पूर्णत्वास नेली असल्याचे त्यांनी सांगितलंय. सदर सभेप्रसंगी राजवर्धन नाईक निंबाळकर, अनिल डाळ्या, ऋषभ जैन, विकास चौगुले, अंजना शिंदे, सरपंच विशाल कुंभार, विजय चौगुले, सचिन पोवार आदी मान्यवरांनी राहुल आवाडे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केलाय. यावेळी माजी सरपंच संजय चोपडे, उपसरपंच निर्मला खोत, ग्रामपंचायत सदस्य सदस्या, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.